मी लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी आता मालुंजाला आले बरं का. ही बाई आहे ना सुनाची आई आणि बहिणीची सून आहे. मला खूप आमंत्रण होतं आग्रावाचं, भरपूर वेळेस बोलावलं. आता योग आलाय, मस्त वाटलं मला. वाटलं व्हिडिओ काढावा इडं, मग आता व्हिडिओ काढते. पोरायला सांग थोड्या गागू नका म्हणा.
ए पोरांनो, पोरांनो,
मी आता बोलते. संध्या.
ओ पोरांनो.
अंगाड टोपड बाई, अंगाड टोपड न चोळी बाळाच्या आईला ग, चोळी बाळाच्या आईला ना. असं मंजू या बाईला, या मंजू या यानीला न जाते भेटाया सईला ग, जाते भेटाया सईला ना. बाय अंगाडा टोपड, बाय अंगाडा टोपड न घेते दरू जालवटून ग, घेते दरू जालवटून ना. बाय मंजू या यानीला, बाय मंजू या यानीला न येते सईला भेटून ग, येते बाईला भेटून ना. बाय अंगाडा टोपड, बाय हातात फडकी, बाय हातात फडकी न गावाला जाते बाई ग, गावाला ना जाते बाई ग. आशा मंजू ययानीचे, बाई मंजू ययानीचे न निरप झाले लई ग, निरप ना झाले लई ग. पाहुण्याला पाहून चार, पाहुण्याला पाहून चारण स्वयंपाक वरान भाताचा ग, स्वयंपाक वरान भाताचा ना. बाय हर्षदा बाईचा, बाय हर्षदा बाईचा न काका चंद्र ज्योतीचा ग, काका चंद्र ज्योतीचा ना. पाहुण्याला पाहून चार, पाहुण्याला पाहून चारण स्वयंपाक करते डाळ वांग ग, स्वयंपाक करीते डाळ वांग ना. हर्षदाबाई आता माझ्या भाऊ, अरे आता माझ्या भाऊन पुढारी तुझ्या संग रे, पुढारी ना तुझ्या संग रे. पाहुण्याला पाहून चार, पाहुण्याला पाहून चारण स्वयंपाक पुराण पोळीचा ग, स्वयंपाक पुराण पोळीचा ना. हर्षदाबाईचा, बाय हर्षदाबाईचा न काका चंद्रवळीचा ग, काका चंद्रवळीचा नाय. पाहुण्याला पाहुणचार, पाहुण्याला पाहुणचार, स्वयंपाक करते डाळ भात ग, स्वयंपाक करते डाळ भात ना, स्वयंपाक वरान भाताचा ग, स्वयंपाक वरान भाताचा ना. बाई माझ्या महिनाचा, बाई माझ्या महिनाचा न काका चंद्र ज्योतीचा ग, काका चंद्र ज्योतीचा ना. आता येई नाही हो, एक झलक घेते बरं का मी. हा येई नाही, आता एक झलक घेते. आली येईन बाई करूईला काई, आली येईन बाई करूईला काई, झोपईला नाही न मंजू बाईला जायाची घाई, मंजू बाईला जायाची घाई. शांताराम भाऊन धरिली चोळीन, राय मुका मला तुला पूर्णाची पोळी ग, राय मुका मला तुला पूर्णाची पोळी. आली येईन बाईला मोठी घाई, करूईला काई, झोपईला नाही न मंजू बाईला जायाची घाई ग, मंजू बाईला जायाची घाई. शांताराम भाऊन धरिला हात, राय मुका मला तुला जेवण डाळ भात ग, राय मुका मला तुला जेवण डाळ भात. धन्यवाद.